असल्या कारणाने आता इथे जी आपली कल्पना आहे ती मात्र अशी चिडचिड करताना सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इथे जी काही आपली आता सायली आहे, सायली इथे आता इकडे दुसऱ्या बाजूला मधुभाऊंना बोलत असते, मधुभाऊ प्लीज तुम्ही वकील बदलू नका, कारण तुम्ही जर वकील बदलला तर अर्जुनसारखा तुम्हाला एवढा चांगला वकील कुठेच शोधूनसुद्धा सापडणार नाही, असं इथे सायलीचं म्हणणं असतं. पण आता जे काही मधुभाऊ आहेत त्यांचं असं म्हणणं असतं की त्याची काहीच एक गरज नाही आणि त्यासोबतच इथे आता मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि मला तर आता वकील हा बदलायचाच आहे, असं सुद्धा आता इथे जे काही मधुभाऊ आहे ते इथे बोललेले असतात. आणि मधुभाऊने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही कुसुम आहे ती सुद्धा समजून सांगण्याचं काम करत असते. पण आता मधुभाऊने कुठच्याच गोष्टी इथे ऐकलेल्या नसतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन हा त्याच्या खोलीमध्ये असतो आणि अर्जुन त्याच्या खोलीमध्ये असल्याकारणाने आता इथे तो इथे आता जो काही अर्जुन आहे तो मात्र आता इथे चैतन्यशी बोलत असतो. तो म्हणत असतो की नाही, मी आता इथे कोणाला इथे स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. मग आता माझी ही अवस्था आहे तर सायलीची काय अवस्था असेल, असे इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे जो काही चैतन्य आहे तो सुद्धा बोलत असतो की हे सर्व काही या पद्धतीने होतंय. आणि आता इथे खाली म्हणजे प्रिया खूप काही बोललेली असते. प्रिया त्याला बोलली असते की तू परत परत तोच विषय काढतोस कशामुळे, तुझ्या त्या विषयामुळे किंवा तुम्हा दोघांमुळे घरामध्ये किती वाद झालेला आहे, घरामध्ये सगळ्याच लोकांना इथे त्रास झालेला आहे, तरीसुद्धा अर्जुन तू परत परत तोच विषय इथे का काढतोस, असं इथे आता जी काही प्रिया आहे ती इथे बोललेली असते. आणि प्रियाचं हे जे काही बोलणं आहे ते मात्र आता इथे जो काही अर्जुन आहे त्याला मात्र इथे प्रचंड लागलेलं असतं. आणि प्रचंड लागल्याच्या नंतर इथे तो बोलत असतो की इथे तर मी तिला तेव्हाच गप्प करणार होतो, पण मी शांत बसलो कारण मला आता इथे नाही तिचं काही ऐकून घ्यायचं, असं इथे तो बोलतो. तेव्हा आता इथे जो चैतन्य आहे तो बोलत असतो की नको काळजी करू, एवढं मोठं आता नुकसान झालेलं आहे आणि ती आणखी याच्यापेक्षा जास्त काय नुकसान करू शकते, असं इथे तो बोलत असतो. आता तुझी ही हालत आहे तर तिकडे सायली वहिनी एकट्याच असतील, तिकडे काय होतील. आणि मला तर असं वाटतंय आता जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊ मात्र आता सायली वहिनीचं दुसरं लग्न वगैरे तर लावून देणार नाहीत ना, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र अर्जुन बोलत असतो की हे असले जे काही इमॅजिन वगैरे करतोस ना, हे असले स्टुपिडवाले जे काही प्लॅन आहे ते फक्त आणि फक्त इथे तू तुझ्याकडेच ठेव, असं काही तू बोलू नकोस, असं इथे जो काही अर्जुन आहे अर्जुन इथे त्याला बोललेला असतो. आणि तेव्हा आता इथे तो म्हणत असतो नाही, असं काहीच नाही होणार आहे. आणि त्या सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की आमचं दोघांचं एकमेकावरती प्रचंड प्रेम आहे आणि त्यासोबतच इथे प्रेम तर आहेच, पण आम्ही लिगली नवरा बायको आहोत, आमचं कायद्यानुसार लग्न झालेलं आहे आणि ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे असं इथे जो अर्जुन आहे. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो, नाही मी आता कुसुमताईकडे जातो आणि कुसुमताईला विचारतो आणि मला कुसुमताईला भेटावंच लागेल. मला आता इथे तो म्हणत असतो, नाही मी आत्ताच जातो आणि मिसेस सायलीला इकडे घेऊन येतो. असं बोलल्याच्या नंतर आता इथे चैतन्य म्हणत असतो, तुला वेड तर लागलेलं नाही आहे ना, तू असा तिकडे जाणार तडकाफडकी आणि त्यासोबतच इथे आता सायली वहिनीला इथे घेऊन येणार आणि घरातील कोणती लोकं त्यांच्याशी नीट बोलणार आहेत आणि तू कुठं ठेवणार आहेस, त्यापेक्षा त्यांना तिकडेच राहू दे आणि कुसुमताईला जाऊन भेट किंवा त्यांच्याशी बोल असं आता तो त्याला समजावून सांगत असतो. आणि तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुझं त्यांच्यावर प्रेम आहे ही गोष्ट तू त्यांना सांगायला हवीस असं इथे जो काही चैतन्य आहे तो इथे बोलत असतो. आणि तेव्हा अर्जुन जो आहे तो खूपच इथे खुश झालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही सायली आहे, सायली आणि त्यासोबतच इथे आता कुसुमताई बोलत बसलेल्या असतात. त्यामुळे कुसुमताईला आता इथे वाटत असतं काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे तुझं आणि जे काही अर्जुनचं एकमेकावर प्रेम आहे ते दोघींनीसुद्धा इथे तू तुझ्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या इथे तू त्याला सांगायलाच हव्यास असं इथे ती बोलत असते. तर आता मात्र जी काही कल्पना आहे, कल्पनाला प्रिया खूप काही बोलत असते आणि तेव्हा प्रिया बोलल्याच्या नंतर आता प्रतिमा बोलत असते, अगं तन्वी प्लीज ना असं नको बोलूस. असं बोलताना आता इथे जी काही कल्पना आहे ती बोलत असते की ती तसंही काय चुकीचं बोलत आहे, ती काही एक चुकीचं बोलत नाही, ती जे काही बोलत आहे ते अगदीच बरोबर बोलत आहे असं इथे कल्पना बोलत असते. आणि तेव्हा मात्र आता जी काही प्रिया आहे, प्रियाचं जे काही बोलणं आहे ते सुद्धा आता कल्पनाला चुकीचं वाटत नसतं, तर ते सुद्धा अगदीच तिला आता खरं वाटत असतं. आणि तेव्हा मात्र आता प्रेक्षकांनो इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रियाने मात्र आता पूर्णाई आणि त्यासोबतच कल्पनाला तर आपलंसं केलेलंच असतं. फक्त आता तिला इथे अर्जुनच्या मनामध्ये जागा निर्माण करायची असते आणि तिच्या मना तिच्या मनामध्ये जागा निर्माण करण्यासाठी तिथे आता ती सर्व काही प्रयत्न करताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जेव्हा अर्जुन चैतन्य म्हणत असतो की तू आता इथे सायलीला कॉल कर आणि तेव्हा अर्जुन जो आहे तो इथे सायलीला कॉल करण्यासाठी घेतो आणि सायलीला कॉल केल्याच्या नंतर आता मधुभाऊ त्या नंबर स्क्रीनवरती अहो असं दिसतं आणि अहो असं दिसल्याबरोबरच तिच्या हातून तो मोबाईल घेतात आणि तिच्या हातून तो मोबाईल घेतल्याच्या नंतर म्हणत असतात की काही एक गरज नाही आहे आणि त्यासोबतच इथे आता तुला फोन करण्याची सुद्धा काही गरज नाही आहे. तू जर आता अर्जुनसोबत कसलंही नातं ठेवलंस तर तू माझं मेलेलं तोंड पाहशील असं इथे ती तिला बोलत असतात. आणि तेव्हाच आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे आता जे काही मधुभाऊ आहे ते बोलत असतात की आता एका कुमारिकेने पुढील भागामध्ये बोलतात की आता एका कुमारिकेनं असं मंगळसूत्र घालणं बरोबर नाही म्हणून ते तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडतात आणि सगळे मणी विखुरलेले असतात. तेवढ्या तिथे अर्जुन आणि चैतन्य येत असतात आणि सायली मात्र खूप रडत असते आणि तिथे मंगळसूत्र हातामध्ये घेते आणि हातामध्ये घेऊन ते होत असते. तेवढ्या तिथे अर्जुन आणि त्याचबरोबर इथे चैतन्य आलेले असतात. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला हा रिव्ह्यू कमेंटद्वारे नक्कीच तुमचा अभिप्राय कळवा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यू अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.